आपण अशा व्यवसायाबद्दल जाणून घेणार आहोत जे दिवसेंदिवस वाढतच आहे. हो, रिअल इस्टेट. नमस्कार, मी अनुराधा. Anvi realty मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रिअल इस्टेट म्हणजे काय? रिअल इस्टेटचे फायदे कुठले कुठले आहेत? रिअल इस्टेट व्यवसाय कोण कोण करू शकतं? या व्यवसायासाठी एज्युकेशन कुठलं लागतं, काय लागतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इन्व्हेस्टमेंट, म्हणजेच हा बिझनेस चालू करण्यासाठी किती खर्च लागतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आता रिअल इस्टेट म्हणजे काय? जमिनी घेणे, त्या विकणे, घरे घेणे, बांधणे, विकणे, दुकान किंवा त्या सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करणे म्हणजेच रिअल इस्टेट. रिअल इस्टेट हा व्यवसाय का करावा? सगळ्यात जास्त रोजगार उपलब्ध करून देणारं क्षेत्र म्हणजे ॲग्रिकल्चरच्या नंतर लगेच रिअल इस्टेट येतं. नंबर दोनला रिअल इस्टेट सगळ्यात जास्त रोजगार मिळवून देतं. जर समजा या व्यवसायामध्ये जर गुंतवणूक केली तर तो व्यवसाय कधीही बंद पडणार नाही. गव्हर्मेंट वेगवेगळ्या स्कीम आणून, जसं की प्रधानमंत्री आवास योजना, smart cities, affordable housing for for all, अशा वेगवेगळ्या स्कीम आणून गव्हर्मेंट रिअल इस्टेटला बूस्ट करत आहे. जर तुम्ही व्यवसाय म्हणून जर रिअल इस्टेट निवडलं तर नो टाईम लिमिट, म्हणजे असं पर्टिक्युलर टाईम नाही की त्याच टाईमला जायचं यायचं. जसं की तुम्ही जॉब करता, सकाळी दहा वाजता तुम्ही घरातून निघता, मग पाच सहा वाजता घरी पोहोचता, दमलेले थकलेले असता आणि घरी येऊन मग घरची रिस्पॉन्सिबिलिटी, आपल्या स्वतःसाठी पण वेळ नसतो किंवा फॅमिली दे फॅमिलीला देण्यासाठी पण वेळ नसतो किंवा स्वतःच्या ड्रीम्स किंवा हॉबीज कंप्लीट करण्यासाठी पण वेळ नसतो. पण ह्या बिझनेसमध्ये तसं नाही. तुम्हाला जो वेळ अवेलेबल आहे तेव्हा तुम्ही जाऊन तिथे काम करू शकता. तुम्हाला तुम्ही स्वतःचे डिसिजन तुम्हा तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्यावरती कोणा बॉसचा किंवा दुसऱ्या कोणाचा दबाव नसणार आहे. तुम्ही स्वतःच्या विचारांनी स्वतः स्वतः काम करू शकता. स्टेटस सिम्बॉल, दोन मुलं आहेत, एका मुलांनी एक कोटीचे स्टॉक्समध्ये गुंतवणूक केली आणि एका मुलांनी एक कोटीचं घर मुंबई, पुणे अशा मोठ्या सिटीमध्ये घेतलं. तर तुम्ही मला सांगा की मुलगी तुम्ही कोणाला द्याल? स्टॉक्सवाल्याला द्याल की ज्याचं मुंबई पुण्यामध्ये घर आहे त्याला द्याल? ऑफकोर्स ज्या ज्या ज्याचं मुंबई पुण्यामध्ये घर आहे त्यालाच देऊ. म्हणजे इनडायरेक्टली जेव्हा आपण रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करतो तेव्हा आपलं स्टेटस पण हाय होतं. रिअल इस्टेट बिझनेस कोणी करावा? रिअल इस्टेट म्हणजे नुसतं घरं घेणे, जमिनी घेणं, विकणं एवढंच नाही, तर एक तो रिलेशनशिप, विश्वासाचा खेळ आहे. जर तुम्हाला लोकांशी चांगला संवाद साधता येत असेल तर हा बिझनेस कोणीही करू शकतो. तुम्ही वर्किंग असाल किंवा तुम्ही स्टुडंट असाल, हाऊसवाईफ असाल, एवढंच नाही तर चाळीस पन्नास वर्षाच्या वयोगटामधले असाल आणि तुम तुमच्याकडे वेळ असेल तरी पण तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता. पैशांचा सतत प्रवाह. समजा तुम्ही काही पैशांचे स्टॉक घेतले, तर काय होईल? एकतर स्टॉक वाढेल, म्हणजे त्याच्यामध्ये प्रॉफिट भेटेल किंवा लॉस भेटेल. पण त्याच पैशाचे तुम्ही एखाद्या ठिकाणी जागा घेतली तर काय होईल? त्या जागेची किंमत वाढतच जाईल, तिथे लॉस होत नाही. जर तुम्ही लगेच जरी जागा विकायला काढली तर तेवढ्याच किमतीमध्ये तुम्हाला ती जागा विकता येईल. समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी फ्लॅट घेतला आहे आणि तो फा भाड्याने दिला आहे किंवा दुकान भाड्याने दिलं, तर महिन्याचा एक स्टेबल इन्कम तुमच्याकडे येत राहील, म्हणजेच पैशांचा सततचा प्रवास चालूच असेल. या बिझनेससाठी एज्युकेशन काय लागतं? जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर डॉक्टरची डिग्री तुमच्याकडे असायला पाहिजे. जर तुम्हाला इंजिनियर व्हायचं असेल तर इंजिनिअरिंग तुमचं कंप्लीट असायला पाहिजे. पण थेट सांगायचं झालं तर या व्यवसायासाठी कुठलंही एज्युकेशन लागत नाही. तुमचं बेसिक एज्युकेशन म्हणजे दहावी बारावी पास असाल तरीही तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता. जर तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये ॲज अ एजंट म्हणून काम करायचं असेल तर तुमचं रेरा रजिस्ट्रेशन करणं महत्त्वाचं आहे. या बिझनेससाठी खर्च किती लागतो? आपल्याला नेहमी वाटतं की बिझनेस म्हणजे खूप सगळे इन्व्हेस्टमेंट करायला लागते, पण खरं सांगायचं झालं तर झिरो इन्व्हेस्टमेंट, काहीही खर्च लागत नाही. तुम्ही स्टार्टिंगला एखादी रिअल इस्टेट एजन्सी जॉईन करू शकता, सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करू शकता किंवा रिअल इस्टेट एजंट म्हणूनही काम करू शकता. या बिझनेससाठी कम्युनिकेशन स्किल चांगली असायला लागते, मेहनत घ्यायची तयारी लागते आणि संयम. संयम प्रत्येक बिझनेसमध्ये संयम हा पाहिजेच असतो. चला तर मग, करणार ना रिअल इस्टेट बिझनेस?